Preview, preview.
अत्यंत अल्प दरात ग्राहकांसाठी पंढरपुरी चाय मिळणार असून विशेषतः महिला व सर्व तमाम ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा. श्री गणेशाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरी चाय सर्वांचे आकर्षण ठरणार आहे. त्यानिमित्त सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देते, असे स्पष्ट प्रतिपादन निस्सीम महादेव भक्त गुरुवर्य अंजनाताई जयवंत म्हात्रे यांनी केले. त्या पंढरपुरी चायच्या उद्घाटनप्रसंगी कल्याणमध्ये बोलत होत्या. यावेळी या पंढरपुरी चायचे माननीय उद्योजक विशाल चिंतामण पाटील म्हणाले, गोरगरिबांना अल्पदरात चहा मिळावा हाच आमचा पवित्र उद्देश आहे. आज गणेशोत्सवाच्या पवित्र कालावधीत कल्याणमधील शिवमंदिरासमोर आमचा पंढरपुरी चहा सुरू होत आहे. सर्व ग्राहकांनी चहा पिण्यासाठी यावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी पारसिक बँकेचे मॅनेजर श्री भरत माडी म्हणाले, श्री गणेशाच्या आगमनानंतर सुरू केलेला पंढरपुरी चाय खऱ्या अर्थाने ग्राहकांचे आकर्षण ठरणार आहे. यावेळी विशेष उप- उपस्थित अतिथी म्हणून नामवंत उद्योजक जयवंत म्हात्रे, सौ चैताली पाटील, श्री भूषण नारायण म्हात्रे, जितूभाई यादव, सलमान शेख, शाहरुखभाई, नामवंत समाजसेवक श्री कपिल सूर्यवंशीसह अनेक मान्यवर या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित होते. मनीषा हिवराळेसह महाराष्ट्र नवस्फूर्ती T V news N twenty four, Kalyan.
ज्या किल्ले दुर्गाडी येऊन राजा शिव छत्रपतींनी स्वराज्याचा हुंकार दिला ती कल्याणची पवित्र भूमी आणि त्या कल्याणच्या पवित्र भूमीमध्ये आपण आलो मध्यवर्ती ठिकाणी आणि या या ठिकाणी गुणवंत व्यक्तिमत्व आणि नवउद्योजक माननीय विशाल पाटील यांनी पंढरपुरी चहाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर सर्वांचं प्राथमिक स्वरूपामध्ये महाराष्ट्र नवस्फूर्ती टी व्ही न्यूज आणि ऑल इंडिया मीडियाच्या माध्यमातून, प्रदेशाध्यक्ष या माध्यमातून मी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो, मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आपण एक महत्त्वाचं काम केलं आहे की श्री गणेशाची धामधूम सुरू आहे आणि अशा पवित्र वेळी या ठिकाणी आपण हे चहाचं दुकान सुरू केलेलं आहे. मी विशाल पाटलांना निश्चितपणे आवाहन करीन की विशाल पाटील पंढरपुरी चहा फक्त या कल्याणमध्ये नाही तर मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्या गावोगावी शाखा झाल्या पाहिजेत अशा शुभेच्छा देतो आणि ताईंना विनंती करतो की आपण याबद्दल काय बोलू शकता.
मी सौ अंजना जयवंत म्हात्रे. विशाल विशालने आज अ, पंढरपुरी चहा गणपती उत्सवामध्ये त्या चहाची एक एजन्सी छोटीशी चालू केलेली आहे. गोरगरिबांसाठी कमी किमतीमध्ये हा चहा, सुंदर चहा, चविष्ट चहा चालू केलेला आहे.
तर ते त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि समस्त भाविकांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव विशाल चिंतामण पाटील. मी पंढरपुरी चहाची फ्रँचायसी घेतली आहे. इथं मार्केटमध्ये चहा सहा रुपयाला भेटतो छोटा. मी या उद्देशाने चालू केलं आहे की मी पाच रुपये आणि दहा रुपयात चहा मार्केटमध्ये सर्व करेन आणि याचा फायदा सर्वांनी घ्यावा ही माझी नम्र विनंती आहे आणि सगळ्यांनी भेट द्यावी माझ्या या फ्रँचायसीला आणि गौरी गणपतीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
मी Bharat Bhaskar Mali, branch manager, G P Parsik bank. आज विशाल पाटील यांनी जो पंढरपुरी चहाचं जे फ्रँचायझी चालू केलेली आहे, त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि तमाम जनतेला विनंती करतो की स्टेशनच्या बाजूला शिवमंदिरच्या समोर जे काही पंढरपूरच्या स्वस्त दरामध्ये मिळत आहे, मिळणार आहे, त्याचा आपण चविष्ट चविष्ट चहाचा आपण फायदा घ्यायचा आहे. सगळ्यांना गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काही क्षण असे असतात जीवन लहान वाटतं, काही क्षण असतात जीवन वाहन महान वाटतं. आजचा क्षण क्षण कल्याणच्या ऐतिहासिक नगरीमध्ये फार मोलाचा आहे, कारण गोरगरिबांसाठी कमी दरामध्ये चहाचं दुकान सुरू करणारा पंढरपुरी चहा माननीय विशाल पाटील हे एकमेव गुणवंत आणि कीर्तिवंत व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या ठिकाणी मला निश्चितपणे खात्री आहे की या ठिकाणी या मध्यवर्ती ठिकाणामध्ये ग्राहकांची प्रचंड गर्दी होईल आणि या चहाला चांगली मागणी मिळेल अशी अपेक्षा या माध्यमातून व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना गौरी गणपतीच्या आणि श्री गणेशाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.